मित्र, पोहणं ही एक कला आहे जी आपल्यापैकी प्रत्येकाला यायला हवी. Ranmanusसोबतचा हा स्वर्गीय कोकणातला प्रवास सुरू असताना अनेक कोकणातल्या ॲक्टिव्हिटीज घेऊन तुमच्यासमोर येत असतो. ही जी नदी आहे या नदीकडे मी नेहमी येतो. या नदीत रांजण खळगे आहे आणि पोहण्याची कला ही जी आपली नैसर्गिक कला आहे जे प्रत्येक माणसाला यायला हवी. जिवंत असल्याची लक्षणं आहेत आपल्याला पोहायला येत आहे. जिवंत असल्याचं लक्षण आहे, माणूस असल्याचं लक्षण आहे आपल्याला निसर्गाच्या सानिध्यात जगायला येत आहे, वावरायला येत आहे. कारण माणूस हा पाणी जरी जमिनीवरती चालत असला तरी कधीतरी त्याला पाण्यात उतरावं लागतं आणि हा त्याच्या सर्वायवलचा इश्यू असतो. लक्षात घ्या, पोहणं ही खरोखर एक सुंदर कला आहे जी प्रत्येकाने शिकायला हवी. Ranmanusसोबत जेव्हा फिरायला याल तेव्हा या अशा छोट्या मोठ्या निसर्ग जीवनात जगण्याच्या कला तुम्हाला शिकवल्या जातील. आणि हो, हे सगळं फ्री ऑफ कॉस्ट असेल, कारण निसर्ग जीवन प्रमोट करायचं आहे, पोहणं प्रमोट करायचं आहे. आत्ता या नॅचरल जॅकुझीजमध्ये आपण पोहून तुम्हाला दाखवतो, खूप सुंदर मजा येते. इथे अनेक माझे मित्र आलेत पर्यटक म्हणून, त्यांनासुद्धा आपण इथे एक्सप्लोअर करतायत कोकण, तर सोबतच पोहण्याचा आनंदसुद्धा लुटतायत. तर बघू पोहणं एक नैसर्गिक कला. तर पोहण्याच्या कलामध्ये सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे पाण्यात उतरल्याच्या नंतर जोपर्यंत तुमचे पाय लागतात तोपर्यंत तुम्ही चालू शकता. एकदा पाय लागणं बंद झालं, एकदा तुम्ही अधांतरी झाल्या पाण्यात की तुम्हाला हात मारायचा आहे तरंगण्यासाठी आणि तुम्हाला पुढे जाण्यासाठी पाय मारायचे आहेत. जोपर्यंत तुम्ही पाण्यात आहात तोपर्यंत तुम्ही जर तुम्हाला तरंगायचं असेल तर तुम्हाला हात हे मारावेच लागतात. सो let see आपण ही कला कशी शिकतो या रांजण खळग्यांमध्ये. मी उडी मारेन या खळग्यामध्ये. उडी मारल्याच्या नंतर मी वर येण्यासाठी हात मारेन आणि वर आल्याच्या नंतर पुढे जाण्यासाठी पाय मारेन. So let's see.
नमस्कार, मी नितीन पाटोळे. आज मी प्रसाद गावडे या Konkani Ranmanus या मित्रासोबत आलो आहे आणि या इकडच्या निसर्गाच्या स्विमिंग पूलमध्ये आलो आहे. खरं तर हे असे बरेचसे गूढ आणि निसर्गाने संपूर्ण असे गोष्टी कोकणामध्ये लपलेल्या आहेत. तर हे बघा, एक प्रकारचं रांजण खळगे आहे जे निसर्गाने तयार केलं आहे. ह्याच्यात थोडी आज उडी मारतोय. बाहेर येऊ की नाही याची गॅरंटी नाही. तरी आज केवळ आज आमचा लग्नाचा दुसरा वाढदिवस आहे, काल होता, तर आज आम्ही हा एक आनंद लुटायला दोघं आलो आणि उडी मारतो. 1, 2, 3.
तर या असं निसर्गाच्या सानिध्यात आल्यानंतर निसर्गात आपण फिरत असताना या निसर्गात जगण्यासाठी इतकी स्थानिक रानमाणसं कोणत्या कोणत्या कला आत्मसात करत असतात, त्या कलासुद्धा शिकणं आणि त्या स्वतःच्या एक माणूस म्हणून आपण जेव्हा निसर्गात फिरत असतो तेव्हा आपल्याला काय बेसिक स्किल्स असायला हव्या त्या डेव्हलप करणं हे सुद्धा आपल्या फिरण्याचा आणि ट्रॅव्हलचा, एक्सप्लोरेशनचा, एक्सपिरियन्सचा पार्ट आहे. तर असंच experiential based sustainable responsible tourism आपण या भागामध्ये डेव्हलप करतो आहोत. आणि या ज्या माझ्या आजूबाजूला हे सगळे जे रांजण खळगे आहेत, याच्या सगळ्या नॅचरल जॅकुझीज आहेत, या जॅकुझीजमध्ये खरं तर पाणी खोल आहे, काही ठिकाणी पाणी नीट आहे, जिथे आपण एक कमरेभर पाणी आहे तिथेही आपण स्विम करू शकतो. जे का चांगले स्विमर्स आहेत ते इथे अशा मोठ्या ठिकाणी जाऊन त्याच्यामध्ये पोहू शकतात. So basically it's enhancing your natural skill, developing yourself, preparing yourself for nature. आणि या नेचरमध्ये राहत असताना आमच्यासारखी जी रानमाणसं आहेत ती कोणत्या कोणत्या कला करतात त्या स्वतः एक्सपिरियन्स करणं. तर माझ्या बाजूला जे स्विमिंग पूल आहे छोटंसं, त्याच्यात मी आता उतरतो आणि तुम्हाला दाखवतो की काय पद्धतीने पोहतो आपण. सुद्धा तसं खोल आहे.
इथे माझी हाईट पुरेल एवढं पाणी आहे आणि यात बेसिक गोष्टी ज्या आहेत की हात मारणं, पाय मारणं आणि स्वतःचा जो स्टॅमिना आहे श्वास घेण्याचा, तो जास्तीत जास्त आपण यात एनहान्स करू शकतो, वाढवू शकतो. सतत पाय आणि हात मारल्यामुळे हातापायांचे सुद्धा व्यायाम होतात आणि सोबतच आपला श्वास घेणे, आपली फुफ्फुसं छान राहतात, कारण इथे तुम्ही जितक्या चांगल्या पद्धतीने श्वास घ्याल, ब्रिदिंग कराल, तितकं तुम्हाला नेचरमधला प्युअर ऑक्सिजन तुम्हाला मिळेल. तर या इन्फिनिटी पूलमध्ये आपण पोहण्याची कला शिकलो आणि पोहणं ही एक खूप गरजेची गोष्ट आहे. सर्वायवलचा इश्यू आहे. जेव्हा कोणत्याही प्रकारची आपण भलेही शहरात राहत असलो तरी आपल्याला माहिती आहे की पावसाळ्यात मुंबईतसुद्धा पूर येतो आणि मग अशा ठिकाणी आपण कसं सर्वाईव्ह होऊ शकतो, आपण कसं या गोष्टींपासून टॅकल करू शकतो. तर त्याच्यासाठी आपण जर कोकणात आलात तर निश्चितपणे तुम्ही अशा नद्यांमध्ये with proper guidance, with proper safety you have to be in water and you have to enjoy swimming and learn swimming. मित्र, हा होता एक नॅचरल स्विमिंग पूल्समध्ये पोहण्याचा एक छोटासा व्हिडिओ, ज्यात खूप काही आनंद भरून तुमच्यासमोर येतो आहे. खरं तर नॅचरल स्विमिंग पूल्समध्ये पोहणं, इथल्या इन्फिनिटी पूल्स आणि रांजण खळग्यांचा एक व्हिडिओ आपण ऑलरेडी केला आहे आपल्या यूट्यूब चॅनलसाठी. पण बऱ्याचशा गोष्टी असतात ज्या यूट्यूबच्या पूर्ण व्हिडिओमध्ये दाखवता येत नाहीत, लेंदी व्हिडिओ होऊन जातो. तर त्यामुळे हे जे काही फुटेजेस होत्या ज्या अंडर वॉटर केल्या होत्या, ज्यात काही आम्ही ॲक्च्युअल नेचरमध्ये येऊन इथले पोहण्यासारख्या ज्या कला आहेत त्या अनुभवणं, हा जो पार्ट होता तो या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला दाखवला आहे. तर जरूर कळवा व्हिडिओ कसा झाला आणि इवन तुम्हालासुद्धा जर अशा गोष्टी अनुभवायच्या असतील तर तुम्ही निश्चितपणे कोकणात आल्यानंतर या गोष्टी इथल्या नद्यांमध्ये इथल्या स्थानिकांसोबत अनुभवू शकता. खूप मजा येते. तर कळवा रानमाणूस सोबतचे हे व्हिडिओज कसे वाटतात. हा एक शॉर्ट व्हिडिओ होता ज्यात आम्ही फक्त इथल्या रांजण खळगे आणि त्याच्यातलं स्विमिंग दाखवलं होतं. तर कोकणातल्या प्रश्नांवरती, कोकणातल्या राहणीमानावरती, जीवनशैलीवरती आणि कोकणातल्या शाश्वत पर्यटनावरती रानमाणूसचे व्हिडिओज आणि काम सुरूच राहील. नक्की या कोकण आणि कोकणातली जैवविविधता संपन्नता टिकवून ठेवण्यासाठी काम करू. Bye bye.